गेल्या विधानसभा निवडणुकामध्ये लाडकी बहीण योजना ही खूप पॉप्युलर किंवा प्रसिद्ध ठरली होती आणि लाडक्या बहिणीमुळे हे सरकार आलं असं सांगितलं जातं. तर त्याच्याबद्दल वेगवेगळे मतांतर आहे. EVMबद्दल शंका आहे लोकांना, बऱ्याच शंका याच्याबद्दल, ह्या निवडणुकीबद्दल आणि त्या निवडणुकीच्या निर्णयाबद्दल आहे. परंतु जुलै 2025मध्ये, 2024मध्ये अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका राज्यामध्ये घोषित होणार होत्या, त्याच्यासाठी सरकार आपलं परत यावा, प्रचंड प्रमाणात असंतोष सरकारच्या विरोधात असताना आता कुठून तरी आपलं सरकार आलं पाहिजे याच्यासाठी यांनी हा लाडकी बहिणीचा घाट घातलेला होता. परंतु त्याच्यामध्ये जवळजवळ 2.5 कोटी महिला, म्हणजे जवळजवळ राज्याच्या लोकसंख्येच्या 20% महिला या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आल्या. निवडणूक समोर ठेवून, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून प्रत्यक्षात कुठल्याही महिलेचं म्हणजे व्हेरिफिकेशन करण्यात आलं नाही की या पात्रतेत बसतात किंवा नाही. सरळ सरळ जी कोणी महिला ह्या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरीन तिला मंजुरी देण्यात आली. अगोदर जरी लाडकी बहीण योजना घोषित करताना सांगितलं होतं की निकष कोणते कोणते असणार आहे, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न, चारचाकी वाहन जर असेल तर त्या महिला त्याच्यात अपात्र ठरतील. परंतु सरसगट ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या महिलांना सरसगट मोठ्या प्रमाणात लाभ देण्यात आला, फक्त मतं मिळवण्यासाठी. आणि जवळजवळ 46,000 कोटी रुपये इतका निधी या योजनेसाठी राखून ठेवण्यात आला आणि त्यावेळी सगळ्याच विभागांची, सगळ्याच खात्यांची निधी रोखण्यात आले. फक्त राज्याचा निधी लाडकी बहीण ह्या एकाच योजनेवर खर्च करण्यात आला. आदिवासी असतील, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या असतील, शेतकऱ्यांचे अनुदानं असतील, हे सगळं थांबवण्यात आलं आणि लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात पैसे त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आणि कुठलाही निकष तपासण्यात आला नाही. जवळजवळ 6 ते 7 महिने हा निधी यांना प्रचंड प्रमाणात वाटण्यात आला, कुठल्या निकषाची तपासणी करण्यात आली नाही आणि जशी निवडणूक संपली तसं निकषांची तपासणी करायला सुरुवात झाली. म्हणजे लाडक्या बहिणी निवडणूक झाल्यानंतर दोडक्या झाल्या आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट वृत्तपत्रातून आणि समाज माध्यमं असतील, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियातून जाहीर होत आहे की इतक्या महिला अपात्र, तितक्या लाख महिला अपात्र. परंतु सरकार मात्र स्वतः सांगत नाही की किती महिला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र झाले आहे. सरकारने आता मूग घेऊन गप्प बसलेलं आहे सरकार.
आणि प्रिंट मीडियातले किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातले रिपोर्ट हे विसंगत आहे, म्हणजे ही मीडिया वेगळी सांगती, ती मीडिया वेगळे आकडे सांगती. प्रत्यक्षात यांना ही योजना आता बंद करायची आहे, परंतु कसं तरी रेटवायचं काम चालवलेलं आहे. जिथपर्यंत जाईल तिथं रेटवायचं आणि नंतर सोडून द्यायचं. आता काही महिलांना पैसे सोडायचे नाही, काही महिलांना PM किसानच्या नावाखाली फक्त 500 रुपये देण्यात आले, परंतु निवडणुकीच्या आधी मात्र ह्याच महिलांना तिकडं PM किसानचा पण लाभ देण्यात आला होता आणि इकडं लाडक्या बहीण योजनेचा पण लाभ देण्यात आला होता. आणि आता फक्त लाडक्या बहीण योजनेतून त्यांना जी महिला PM किसानमध्ये किंवा नमो सन्मान योजनेमध्ये आहे तिला फक्त आता 500 रुपयेच तिच्या खात्यावर जमा केलेले आहे. म्हणून आता ह्या लाडक्या बहिणी दोडक्या झालेल्या आहे. कुठल्याही निकषाची किंवा कुठल्याही पात्रतेची अपात्रतेची छाननी अगोदर केली नाही. वेळ असताना 5-6 महिने निवडणुकीला वेळ असताना जाणून बुजून सरकारी पैशातून ही राजरोस उधळपट्टी करण्यात आली निवडणूक जिंकण्यासाठी सरकारी पक्षाकडून, म्हणजे अजित पवार गट असेल, एकनाथ शिंदे गट असेल आणि भाजप यांनी आपल्या पैशातून त्यांची निवडणूक लढवली, अशी परिस्थिती झाली. म्हणजे आपले पैसे वाटले आणि निवडणूक त्यांनी जिंकली. आपले पैसे महिलांना वाटले, बहिणींना, आणि निवडणुकीचा फायदा किंवा निकालाचा फायदा मात्र त्यांनी घेतला, अशी एकूण परिस्थिती होती. ही योजना वास्तविक शेतकऱ्या महिलांनी मागणी केलेली नव्हती, परंतु एक वर्षापासून शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं, पीक विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळं, GSTमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडल्यामुळं, सरकारच्या निर्यातबंदी आणि आयातीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पडले, शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात कोट्यावधींचं नुकसान झालं. आणि असं असताना शेतकऱ्यांनी वारंवार एक वर्षापासून कर्जमाफीची मागणी केली, परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा करून सुद्धा निवडणूक झाल्यानंतर 3 महिने उलटून गेलेले, परंतु ते आता याच्यावर ब्र शब्दही काढायला तयार नाही. आणि उद्धटपणे आणि मुजोरपणे अजित पवार मात्र म्हणतात, मी कधी सांगितलं निवडणुकीत, माझा एखादा व्हिडिओ दाखवा तुम्ही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल मी बोललो का? आणि देवेंद्र फडणवीस यांनी सभेमध्ये सांगितलं होतं की आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. परंतु आता शेतकऱ्यांकडं शेतकऱ्यांच्या विषयावर दुर्लक्ष करण्यासाठी भाजपने कोरटकर असतील, राहुल सोलापूरकर असन, नितेश राणे असन, म्हणजे मटण, मुसलमान, मुघल असे मुद्दे पुढे रेटून शेतकऱ्यांचा प्रश्न, युवकांचे प्रश्न दाबायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे 46,000 कोटी रुपये महिलांसाठी जाहीर केलेले होते त्याच्यातून फक्त निम्म्याच खर्च झाला.
आणि आत्तासुद्धा जवळजवळ 30-35 हजार कोटी रुपयाची ह्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आलेली आहे लाडकी बहीण योजनेसाठी. परंतु जी मागणी शेतकऱ्यांनी कर्जमाफीची केलेली होती तिच्याकडं साफ पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं की जी गरजेची होती शेतकऱ्यांना कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी, परंतु त्या म्हणजे 46,000 कोटीपैकी अर्ध्या निधीत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असती, शेतकऱ्यांना नवीन कर्ज काढता आले असते, शेतकरी ह्या जाचातून बँकेच्या तगाद्यापासून वाचला असता, शेतकऱ्यांना पुढचा जो खरीप हंगाम येणाऱ्या जून जुलैमध्ये त्याच्यात त्यांना कर्ज काढता आले असते. आता त्या शेतकऱ्यांना खाजगी सावकाराकडे जावं लागणार आहे. आपल्या घरातल्या महिलांचे म्हणजे त्याच लाडक्या बहिणींचे दागदागिने हे टाकून आणि पुढचं सीझन किंवा खरीपाचा हंगाम सुरू करावा लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांची कर्ज ही जवळजवळ 90% शेतकऱ्यांचे थकलेले आहे. अशा परिस्थितीत जी योजना मागितली नसती ती महिलांवर लादली आणि जी मागितली नव्हती ती मात्र मागितली होती ती मात्र देण्याबद्दल देवेंद्र फडणवीस आता चूप बसलेले. त्यांना ह्या गोष्टी आता ऐकू येत नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी मोठ्या प्रमाणात शेतकरी ह्या कर्जमाफीची मागणी करत असताना त्यांनी जाणून बुजून आता कानाडोळा केलेला आहे या गोष्टीकडं. तर सांगायचं एवढंच होतं की शेतकऱ्यांची लूट आणि लाडक्या बहिणींना मात्र सूट दिलेली आहे. अजित पवारांनी तर अक्षरशः सांगितलं होतं निवडणुकीच्या प्रचारामध्ये की मोठ्या श्रीमंत महिलांनी सुद्धा सांगितलं की आम्ही ह्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतलेला आहे. म्हणजे ही योजना सर्रासपणे स्वतः मुख्यमंत्री सांगत होते की ह्या योजनेचा कसा गैरफायदा महिलांनी घेतलेला आहे, परंतु गरज असताना शेतकऱ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांना मात्र सरकारने कर्जमुक्ती दिलेली नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांची लूट आणि महिलांना मात्र सूट असा निवडणुकीसाठी केलेला हा फंडा होता. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर.